नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आपण हराळखेड या ठिकाणी अ, चौधरी साहेबा शेतामध्ये आलेलो आहे. आज दिनांक आहे सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी संपूर्ण ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टची ट्रीटमेंट या सीडच्या कांद्यासाठी घेतलेली आहे. कशा पद्धतीने प्रोडक्टचा वापर केला, रिझल्ट काय आले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर्वप्रथम परिचय करून द्या सर.
माझं नाव भगवान नारायण चौधरी, गाव हराळखेड, पोस्ट अमरापूर, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर एकोणतीस तेवीस.
आता हे किती अं, बी आहे तुमच्या कांद्याची लागवड केली?
हे दहा क्विंटल कांदा आहे.
दहा क्विंटल कांद्याची तुम्ही लागवड केलेली आहे तीस गुंठ्यामध्ये कोण्या कंपनीचं आहे
हां तीस गुंठ्यामध्ये झालेली आहे. हां प्रथमेश सीड कळवण.
प्रथमेश
प्रथमेश सीडचं आहे आता दरवर्षी लावता ना तुम्ही हा कांदा आता आता किती वर्ष आहे
दरवर्षी.
विसावं वर्ष विसावं वीस वर्ष झाले.
तसं काय आता बारा तेरा वर्ष आहे समजा.
आता ही लागवड कधीची आहे?
लागवड आता दहा
एक नोव्हेंबर एक नोव्हेंबर एक नोव्हेंबर
एक नोव्हेंबरची म्हणजे आता जवळपास किती महिने झाले
तरी तीन महिने होऊन गेले चार महिने जवळपास.
चार महिने चार महिने आणि पाच दिवस झाले येऊन
चार महिने पाच दिवस झाले बरोबर आता सुरुवातीला खत कोणतं कोणतं टाकले
अजून एक महिना गेले
आपण ते भूमी पावर टाकलं एक. आणि
म्हणजे आपल्या ग्रीन प्लॅनेट कंपनीचं भूमी पॉवर बारा किलोची बॅग आणि त्यासोबत दुसरं कुठलं घेतलं दहा दोन्हीचं मिक्स करून बेसून एक टाकून दिलं तेवढंच टाकलं डबल काय टाकलं नाही आणि याच्यावर आता जवळपास फवारणी किती झाल्या आपल्या
हां. बॅक दहा नाही तेवढं टाकलं सोबत. अं, ते एक लिटरचं घेतलं होतं तर आमच्याकडून ते
टोटल फवारणी किती झाल्या आतापर्यंत फवारणी किती काढल्या तुम्ही?
टोटल आपल्या कमीत कमी पाच फरक झाला त्या सगळ्या.
पाच फवारण्या झाल्या म्हणजे पहिले सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये ग्रो नायट्रोकिंगची फवारणी केली
वर हा त्याच्या आपण लगातार आठ आठ दिवसा फरकाने तीन फवारण्या केल्या. एक एक लिटरचे घेतलं.
तीन फवारण्या केल्या त्या फवारण्या केल्यानंतर काय बदल वाटला बरं तुम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे वाढ चांगली झाली कलर मेंटेन राहिला व्यवस्थित म्हणजे समाधानी होती ना ते फवारणी करून आणि त्यानंतर अं, फुल लागल्यानंतर फुलं सुरुवात झाल्यानंतर कुठली फवारणी केली ब्लूम आणि नायट्रोकिंग मार याची एक फवारणी झाली बरोबर मग जवळपास वाढीच्या अवस्थेतल्या दोन आणि अं, सीडच्या याच्यात तुम्ही दोन फवारण्या मारल्या
क्वालिटी हिरवट. हो. हे मारले मग. याची एक फवारणी झाली. आणि नऊ चोवीस चोवीसच्या एक बॅग फक्त
नऊ चोवीस चोवीसची एक बॅग डबल टाकली का? ती किती दिवसानंतर टाकली?
ते आता टाकली समजा ते याच्या बरोबर समजा.
त्याच्या बरोबर टाकली बरं आता हे प्लॅट पाहून तुम्ही समाधानी आहे का तुम्ही इथं शेतकऱ्याने प्रोडक्ट वापरले पाहिजेत का दरवर्षी तुम्ही सीडचा कांदा करता तर किती बी होत तुम्हाला
हो. दरवर्षी आपल्याला तीस तीस आवरेज लागते सरासरी क्विंटल.
म्हणजे जवळपास तुमचा दहा क्विंटल कांदा असते तर क्विंटलानं बी किती होते
तीन क्विंटल तीन क्विंटल
तीन क्विंटल.
तीन क्विंटल होते तर पन्नास हजार रुपये भाव दिले बरोबर आता या वर्षी किती होईल
पंचेचाळीस पंचेचाळीस भाव
तेवढंच ते होईल जास्त असं वाढेल थोडं वाढेल.
जास्त होईल थोडं शिल्लक होईल. साडेतीन क्विंटलपर्यंत चांगलं
मागच्या वर्षीपेक्षा कांदा चांगला आहे का हलका आहे
चांगलं आहे.
आहे
मागच्या वर्षीपेक्षा चांगला आहे ना मग या वर्षी बी बी चांगलंच होईल ना मग आता इतर शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली पाहिजेत का आणि आपले जे खतं आवश्यक याचा वापर केला पाहिजे एकंदरीत प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे.
हो.
धन्यवाद पुन्हा एकदा तुमचं आमच्या मिशनमध्ये स्वागत करतो पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा
पंच्याण्णव एकोणतीस त्र्याहत्तर एकोणतीस तेवीस.
त्या- तुमच्यासोबत हे जाधव साहेब आहेत त्यांचे सुद्धा भरपूर ठिकाणी तुम्ही सर अं, कांद्याचं अं, वाटप करता तुम्ही आता सर्वांचे प्लॉट तुम्ही पाहत असाल व्हिजिट दिली असेल ना?
प्लॉट वाटप करतो कंपनीचा हो हो हा प्रत्येक प्लॉट.
काय वाटते बरं त्याचे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सर्व
प्लॉट ह्या ह्या तुमच्या कंपनीचं औषध मारल्यामुळे आम्हाला चांगला रिझल्ट वाटतो.
चांगले रिझल्ट होता आता एक केदारी साहेब जाणे भरजे जवळपास हे बी बऱ्या वर्ष बऱ्याच वर्षापासून ऑर्गॅनिकचं काम करतात. सर, आता तुम्ही प्लॉट पाहिलेले, आपण दोन तीन प्लॉटवर व्हिजिट दिलेली आहे. काय फरक वाटला तुम्हाला नेमका?
फरक म्हणजे जे आपण जे प्लॉट बघितले, आपण जे ऑर्गॅनिकमध्ये फार्मिंगमध्ये जे आपण प्रॉडक्ट वापरतो, याच्यामुळं जी मधमाशी असते, मधमाशीचं प्रमाण वाढते. केमिकलमध्ये मधमाशीचं प्रमाण कमी राहते. त्याच्यामुळं कांदा भरणीसाठी केमिकल फर्टिलायझरमध्ये उत्पादन कमी होते आणि ऑर्गॅनिक फर्टिलायझरमध्ये उत्पादनाचं प्रमाण जास्त वाढते. म्हणजे पर्यायी शेतकरी समाधानी राहतात, उत्पादन वाढते. आणि या मिशनच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांनी यामध्ये यायला पाहिजेत.
चौधरी साहेब आता तुम्ही या फवारण्या केल्या
आमचं हे दोन हजार दोनपासूनचं मिशन आहे.
चौधरी साहेब आता तुम्ही जर आपल्या फवारण्या केल्या मधमाशीसाठी काही अं, म्हणजे
नाही काही फरक नाही मला वाटलं ते आल्या मधमाशा.
मधमाशी कमी नाही झाली म्हणजे ब- केमिकलमध्ये रासायनिक दुकानदार फवारणी देत नाहीत बरोबर तुम्हाला ते खतं टाकायला देतात पण फवारणी देत नाही जर आपण फवारणी केली त्या ठिकाणी तर मधमाशी येत नाही तशी समस्या इथं काही आली नाही आपल्याला मधमाशी भरपूर दिसते आपल्याला ठिकाणी बरोबर धन्यवाद साहेब तुम्ही वेळ दिला आणि एम एस मध्ये सहभागी झाले.
हम्म. नाही. हम्म. नाही तर नाही आले आले. हो हो.